पुराचं पाणी ओसरलं, पण संकट संपलेलं नाही. पूरग्रस्त भागात आता सर्वात मोठं आव्हान म्हणजे स्वच्छता आणि आरोग्य. काही दिवसांपूर्वी आलेल्या भीषण पुरामुळे हजारो लोक बेघर झाले, जनजीवन विस्कळीत झालं आणि आता त्याच पुराचा दुष्परिणाम लोकांच्या आरोग्यावर मोठं संकट बनून घोंगावत आहे. latur जिल्ह्यात आज झालेल्या आढावा बैठकीत व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी प्रशासनाला स्पष्ट संदेश दिला की पूरग्रस्त भागात स्वच्छता आणि आरोग्य उपाययोजना युद्ध पातळीवर राबवा. कोणताही शेतकरी, कोणतंही कुटुंब मदतीपासून वंचित राहता कामा नये. आजच्या बैठकीतील मुख्य मुद्दे म्हणजे सप्टेंबरमधील नुकसानीचे पंचनामे तातडीनं पूर्ण करा, ऑगस्टपर्यंत झालेल्या नुकसानीच्या मदतीचे वाटप गतीने करा व खरडून गेलेल्या जमिनींचे पंचनामे काटेकोरपणे नोंदवा आणि पूरग्रस्त भागात आरोग्य शिबिर भरवून नागरिकांची तपासणी करा. औषध साठा, आरोग्य सुविधा आणि डॉक्टरांची उपलब्धता सुनिश्चित करा. बाधित कुटुंबांना तांदूळ, तूर डाळ यासारख्या अन्नधान्याचा तातडीने पुरवठा करा. बैठकीचा आढावा. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या या बैठकीत जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, CEO Rahul Kumar Meena, महानगरपालिका आयुक्त मानसी, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी, कृषी अधिकारी आणि आरोग्य विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.